पतंग कापणाऱ्यांची भाषा करणाऱ्यांचा मांजा जुना झाला, भाजप नेत्या अमृता पवार यांचे वक्तव्य. दिनांक 15 जानेवारी रोजी संक्रांत उत्सवादरम्यान येवल्यातील नागरिकांमध्ये उत्साह पाहायला मिळत असतो. असाच उत्साह येवल्यातील नेत्यांमध्ये देखील पाहायला मिळाला आहे. राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी पतंगबाजी करून विरोधकांची पतंग कापण्याची भाषा केली. तसेच ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे यांनी देखील भुजबळांची पतंग आम्ही कापू असं वक्तव्य केलं. त्यात आता भारतीय जनता पार्टीच्या नेत्या अमृता पवार या देखील मागे नसून त्यांनीही येवल्यातून पतंग उत्सवाचा आनंद लुटत पतंग पतंग कापण्याची भाषा करणाऱ्यांचा मांजा आता जुना झाला असल्याचा टोला मंत्री छगन भुजबळ यांचे नाव न घेता त्यांना लगावला आहे.
तेव्हा जनता जनार्दन कोणाची पतंग उडवायची हे नक्कीच ठरवणार आहे आणि ज्यांची पतंग, ज्यांना कापायची आहे पतंग, त्यांचाच मांजा जुना झालेला आहे. त्यामुळे त्यांचाच मांजाला धार राहिलेली नाही. येवल्याची जनता खूप सुज्ञ आहे. माझी तर पतंग जोरात उडते, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
आणि येवल्याच्या नागरिकांना काय आता शुभेच्छा द्याल?
मी सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. मी त्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, असेच आपलं प्रगती जी काही चालू आहे ती अधिक मोठ्या प्रमाणात इथे चालू राहू द्या, तुमचे व्यवसाय चांगले चालू द्या, हीच प्रार्थना करेल आणि थांबते.
नायलॉन मांजाविषयी, कारण की आज पुन्हा एक घटना घडलेली आहे.
हो.
आता लहान मुलीला एक 5 ते 7 टाके पडले आणि 4 दिवसात बरेच घटना घडल्या आहेत. नायलॉन मांजाचा वापर होतो, याविषयी काय सांगाल?
नायलॉन मांजाचा वापर हा आपण करू नये आणि आपण सर्वांनी ही आपली जबाबदारी आहे, कुणालाच आपल्यामुळे दुखापत होऊ नये यासाठी मी सर्वांना विनंती करते की आपण नायलॉन मांजाचा अजिबात वापर करू नका, दोऱ्याचा वापर करा. मीही इथे दोऱ्याचाच वापर करते, हीच मी सर्वांना विनंती करते आणि थांबते.